श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. या ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, काही मीटिंग्स प्लॅन करायचे आहेत किंवा तुम्हाला या दरम्यान काही खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण महिन्यातील कोणता आठवडा विशेष लाभदायक असेल आणि त्याचबरोबर तुम्ही शेअर मार्केटचं काम करता तर तुमच्यासाठी किती विशिष्ट हा महिना ठरणार आहे याची संपूर्ण माहिती आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थान प्रथम स्थान जे आत्मविश्वास दर्शवतं, कामाची गती दर्शवतं, क्रिया दर्शवतं. लग्नस्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर तृतीयातनं होतंय, पराक्रम स्थानातनं. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुम्हाला परिश्रमाचा आहे, त्याचबरोबर आत्मविश्वासाच्या दृष्टीने उत्तम असा असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जे काही कार्य हाती घेणार आहात त्याचं नियोजन करण्यासाठी उत्तम ठरणार आहे. सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे तुम्ही या ठिकाणी असणारी रविदेव, बुधदेव आणि शुक्रदेवांची युती पहिला पंधरवडा तुमच्यासाठी अतिशय विशिष्ट संधीचा काळ घेऊन येणारी आहे. तुमचं एखादं लिगली काम अडकलेलं होतं, ते थांबलेलं होतं आणि ते कार्य पूर्ण करून देण्यासाठी तुमच्याकडनं खूप प्रयत्न होत होते. आता त्या प्रयत्नांना थोडीशी उपासनेची जोड द्या, निश्चित तुम्ही ठरवलेलं कार्य संपन्न होऊ शकतं. धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थान कुटुंबाचं सौख्य दर्शवतं, त्याचबरोबर वाणी, नेत्र या सगळ्या गोष्टीतली माहिती आपण धनस्थानावरनं घेत असतो. या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर शुक्रयुक्त तृतीय स्थानातनं होत आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये मोठ्या इन्व्हेस्टमेंट होऊ शकतात, मोठ्या गुंतवणूक करण्याचे योग उत्तम आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही तुमचा बिझनेस मोठ्या उच्च स्तरावरती घेऊन जाऊ शकता, यासाठी तुमचं एक पाऊल पुढे जाऊ शकतं. असे उत्तम ग्रहमान आहेत, कारण बुधदेव जेव्हा चंद्रदेवांच्या राशीतनं गोचर करतात आणि त्याचबरोबर तृतीयात येतात त्यावेळेस अधिक परिश्रम आणि त्याचे उत्तम असे फळ प्राप्त करून देत असतात. राशीपत्रिकेतील तिसऱ्या स्थानाकडे जाऊया. तिसरं स्थान हे आपल्याला कीर्ती प्रसिद्धी दर्शवतं. या ठिकाणी असणारी कर्क राशी, बुधदेव शुक्रदेव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि रविदेवांचं गोचर सुद्धा 16 तारखेपर्यंत याच ठिकाणावरून होत आहे. मग तुमच्या जीवनामध्ये एक विशिष्ट संधीचा काळ आणि त्याचबरोबर परिश्रमातनं उत्तम लाभाचे योग जसे आहेत त्याचबरोबर प्रवासाचे योग सुद्धा वारंवार घडणार आहेत. हा महिना थोडा धावपळीचा आहे. एखादं कार्य निश्चित करून घ्यायचं आणि त्या कार्याचा पाठपुरावा करायचा असा उत्तम महिना म्हटलं तर हाच तो म्हणता येईल. त्याचबरोबर चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरावरून आपण वास्तू आणि वाहनाचं सुख पाहतो. 18 मे पासून चतुर्थ स्थानातनं केतुदेव गोचर करतायत, त्यामुळे वास्तूमध्ये वाहनासंदर्भातील कामे थोडीशी अडकत अडकत पूर्ण होत आहेत, त्याला काहीशी गती कमी झालेली दिसून येत असेल तर तुम्हाला सांगू इच्छिते 16 ऑगस्ट नंतर याच ठिकाणी रविदेव सुद्धा उपस्थित होतील आणि केतुदेव आणि रविदेव मिळून तुम्हाला तुमच्या कामामध्ये गती प्राप्त करून देतील. त्यामुळे वास्तू वाहन खरेदीसाठी दुसरा आठवडा तुमच्यासाठी विशेष ठरणार आहे, नक्की प्रयत्न करू शकता. राशीपत्रिकेतील चौथ्या घराकडून आपण मातृसौख्य पाहतो. आईचं सुख तुम्हाला भरभरून मिळू शकतं.
थोडीशी केतुदेवांची उपस्थिती या ठिकाणी असल्यामुळे आईच्या आरोग्याची काळजी तुम्हाला वाटू शकते. पंचम भावाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणयाचे हे पाचवं घर आहे. या ठिकाणी बुधदेवांची रास येते. बुधांचं गोचर तृतीय भावात होत आहे. शुक्रयुक्त बुध आहेत, त्यामुळे कलात्मक शिक्षणासाठी उत्तम यश देणारी स्थिती आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही सायन्स किंवा कॉमर्स यांनी शिक्षण घेताय तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. याचं आणखीन एक कारण म्हणजे या ठिकाणी मंगळदेवतेची उपस्थिती आहे. मंगळदेव पंचमातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला ज्ञान वाढवतात, कामामध्ये गती वाढवतात, उत्सुकता वाढवून देतात आणि या दोन्हीच्या जोरावरती तुम्ही तुमचा अभ्यास उत्तमरित्या करू शकता. मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारा वर्ग असो किंवा शिक्षक वृंद म्हणून तुम्ही काम करता, तुम्हा सर्वांसाठी सांगू इच्छिते अतिशय शुभ कालावधी तुमच्यासाठी घेऊन येत आहेत मंगळदेव. संततीच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा संपूर्ण महिना त्याच्यासाठी सुद्धा उत्तम आहे. थोडासा तुमच्या मुलांना मोटिवेट करण्याकडे तुमचा कल राहू शकतो. त्याकडनं अभ्यास होतोय की नाही या सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टीचे बारकावे पाहणं असे शुभ संकेताचा असा शुभ महिना हाच तो म्हणता येईल. जाऊ सहावं घर हे रोग आणि हितशत्रूंचं आहे. या ठिकाणी शुक्रदेवतेची रास येते. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला त्वचेचे विकार थोडेसे उद्भवू शकतात किंवा कान, नाक, घसा या संदर्भातील चिकित्सा होण्याची शक्यता आहे. फार मोठ्या प्रमाणातील हे योग नाहीत, परंतु या संदर्भातील तक्रारी निर्माण होऊ शकतात. सातवं घर जसं जोडीदाराच्या सुखाचं आहे तसंच विवाहाचं सुद्धा आहे. त्यामुळे ज्यांना विवाह करायचा अशा विवाह इच्छुक वधूवरांना सांगू इच्छिते, तुमच्या राशीपत्रिकेतील धनस्थानातनं गुरुदेवांचं गोचर सुरू आहे. अर्थात तुम्हाला दुसरा गुरु आहे, त्यामुळे विवाहाचं कार्य निश्चित संपन्न होऊ शकतं. तुमच्याकडनं प्रयत्न होणं आवश्यक आहे. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विवाह योग सुरू असेल तर ही ग्रहस्थिती तुमच्यासाठी विशेष ठरू शकते. त्याचबरोबर सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या पत्नीचं किंवा पतीचं सुख तुम्हाला या महिन्यामध्ये उत्तम मिळू शकतं. त्यांच्या समवेत पर्यटनाची संधी प्राप्त होऊ शकते. एखाद्या आध्यात्मिक सहलीला जाण्याचे शुभ संकेत सुद्धा या दरम्यान दिसून येत आहेत. स्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण नोकरी आणि शुभ संकेत पाहतो. या दृष्टीने विचार केला तर नवीन नोकरी मिळवू इच्छिणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, या महिन्यात प्रयत्न नक्की करा, तुम्हाला यश येऊ शकतं. आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या ठिकाणी जॉईन झालेला आहात, आता नुकतेच तुम्ही नोकरी जॉईन केलेली आहे, तर तुमच्यासाठी सुद्धा सांगू इच्छिते हा संपूर्ण कालावधी अतिशय शुभ आहे. या दरम्यान तुम्ही ज्या ठिकाणी काम करता तिथले कलिग्स मंडळी यांच्यासोबत रिलेशन तुमचं चांगलं होऊ शकतं. तुम्ही एकमेकांना समजून घेऊ शकता आणि कामाचा तुम्हाला ताण न जाणवता योग्यरित्या तुमच्याकडनं काम पण होऊ शकतं. अशा पद्धतीने शुभ संकेताचा हा महिना आहे. या महिन्यामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये गुंतवणुकी, आध्यात्मिक किंवा पर्यटन स्थळावरती भेट असे शुभ संकेत या संपूर्ण महिन्यात दिसून येत आहेत. नवव्या घराकडे जाऊयात, जे आपलं कर्मस्थान आहे, ज्यावर आपण काय कार्य करावेत किंवा कुठला बिझनेस करावा या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत असतो. दशम स्थानामध्ये असणारी कुंभ राशी आणि शनिदेवतेचं गोचर लाभातनं होतंय, त्यामुळे निश्चित हा संपूर्ण महिना बिझनेस करणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ आहे. शनी महाराजांची कृपाच तुमच्यावर होऊ शकते.
हे नक्कीच, कारण शनी महाराज लाभातनं वक्री अवस्थेत गोचर करतायत, तुम्ही ते डेव्हलप नक्कीच करतील आणि विशेष तुम्हाला फळ राहुदेव देऊ शकतात. कारण राहुदेव जेव्हा दशमस्थानात येतात त्यानंतर तुमच्या व्यवसायामध्ये काय त्रुटी आहेत, काय बारकावे बघितले पाहिजेत, काय गोष्टी बदलल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्यास तुम्हाला प्रवृत्त करत असतात. निश्चित तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि या गोष्टींच्या त्रुटी सगळ्या तुम्ही नष्ट केल्या तर तुमचा व्यवसाय तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकता, उच्च स्तरावर तो पोहोचवू शकता आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून तुम्ही काम करू शकता. लाभस्थानावरून आपण आर्थिक लाभ पाहतो, आवक पाहतो, त्याचबरोबर शेती, बागायत जमीन या खरेदी विक्री संदर्भातील व्यवहारांना सुद्धा पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर शनी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे शेती करणारा वर्ग असो किंवा शेत जमीन खरेदी विक्री करणारा वर्ग असो, सगळ्यांसाठी उत्तम स्थिती आहे. या अवस्थेतील शनी महाराजांची उपासना तुम्हाला सांगणार आहे, ती करा, निश्चित तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या करू शकता. 12वं घर हे खर्चाचं आहे आणि त्याचबरोबर परदेशात जाण्यासाठी आहे. 12व्या घरामध्ये असणारी मेष राशी आणि मंगळ देवतेचं गोचर पंचमातनं कन्या राशीतनं होतंय. मंगळदेव नक्कीच तुम्हाला तुमच्या स्वप्नांना पंख देतील, कारण ते पंचमातनं गोचर करतात. अर्थात जर तुम्ही शिक्षण घेण्यासाठी बाहेर जाऊ इच्छिता या दरम्यान प्रयत्न करा, तुम्हाला यश येऊ शकतं. PRचं काम करून घेण्यासाठी काही अडचणी येत होत्या तर या महिन्यात प्रयत्न करा, मंगळदेवतेची कृपा होऊ शकते, तुमचं काम नक्कीच पूर्ण होऊ शकतं. पंचम भावातनं बुधाच्या राशीतनं मंगळदेव गोचर करणं म्हणजे नक्कीच तुमच्यासाठी योग्य स्थिती म्हणता येईल. राशी कुंडलीतील 12 घरं आणि त्यानुसार आपण आता माहिती घेतली. आता सगळ्यात महत्वाची आहे ती उपासना. या संपूर्ण महिनाभर तुम्ही काय उपासना कराल? संपूर्ण महिनाभर तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. आर्थिक आवक वाढेल, नोकरीची संधी उपलब्ध होईल आणि त्याचबरोबर उद्योग व्यवसायामध्ये तेजी प्राप्त होईल. याचबरोबर शिक्षण घेणाऱ्या वर्गाला या संपूर्ण महिनाभर सरस्वती देवीची उपासना करणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून तुम्हाला उत्तमरित्या अभ्यासामधील एकाग्रता वाढू शकेल. ऑगस्ट हा संपूर्ण महिना कसा आहे आपण आता समजून घेतलं. ज्यांना जन्मलग्न कुंडलीनुसार विश्लेषण करून हवं आहे तर त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, नक्की मला संपर्क करू शकता. व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्ही जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही संपूर्ण माहिती पाठवायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत यावरती मार्गदर्शन करून घेऊ शकता. याचबरोबर आपल्याच या चॅनलवरती मी काही विशेष खास व्हिडिओ टाकत आहे, ते केतुदेवांचे. केतुदेव म्हणजे इंट्युशन पॉवर, केतुदेव म्हणजे आध्यात्मिक आत्मिक ऊर्जा, केतुदेव म्हणजे प्रत्येक कार्यामध्ये करताना येणारा किंतु म्हणजेच केतू, आणि याच्यावरती विश्लेषण करणारे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. नक्की जाऊन समजून घ्या. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही समजून घ्या, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांचा व्हिडिओ त्यांना शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. पुन्हा भेटते अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.